हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साडी हा असा पोशाख आहे जो पारंपरिक, मॉडर्न, वेस्टर्न अशा अनेक प्रकारे स्टाईल करता येतो. सध्या साड्यांमध्ये वेगवेगळ्या पॅटर्नप्रमाणे वेगवेगळे फॅब्रिकही पाहायला मिळतात आणि सध्या तर हेवी फॅब्रिकपेक्षा लाईट वेट फॅब्रिकच्या साड्या जास्त ट्रेंडमध्ये आहेत. Chiffon, georgette, silk, dola silk, cotton, muslin cotton, organza अशा फॅब्रिकमध्ये सध्या साड्यांचे बरेचसे नवनवीन पॅटर्न अवेलेबल होत आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्रासोच्या साड्यांचे नवीन आणि लेटेस्ट पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारच्या ब्रासोच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. ब्रासो हा साडीचा एव्हरग्रीन असा प्रकार आहे, त्यामुळे या साड्या नेहमीच फॅशनमध्ये असतात आणि या साड्यांमध्ये नेहमीच नवनवीन पॅटर्न येत असतात. ब्रासोच्या साड्या या लाईट वेट असतात आणि या साड्या नेसल्यावर स्टायलिश आणि एलिगंट लुक मिळतो. या साडीचा लुक अजूनही खुलून दिसण्यासाठी तुम्ही या साडीवर हेवी डिझायनर ब्लाऊज घालू शकता किंवा सिंपल जर तुम्ही ब्लाऊज कॉन्ट्रास्ट घातला तरी खूप सुंदर लुक मिळतो. या साड्या मऊसूत असतात, त्यामुळे दिवसभर कॅरी करायलाही सोप्या जातात. या साड्यांमध्ये सध्या फ्लावर प्रिंट, पानाची डिझाईन जास्त ट्रेंडिंग आहे. जर तुम्हाला लाईट वेट साड्या पसंत असतील आणि सध्याची ट्रेंडिंग साडी घालायची असेल तर तुम्ही ब्रासोच्या अशा नवीन डिझाईनच्या साड्या ट्राय करू शकता. वजनाने हलक्या फुलक्या, दिसायलाही रिच दिसणाऱ्या अशा या साड्या सध्या खूपच मागणीत आहेत. तर मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 3 ग्रॅम सोन्याच्या कानातल्याचे फॅन्सी डिझाईन्स पाहिले. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.